नगरपरिषद निवडणूक शांततापूर्वक काटेकोरपणे पार पाडा. निवडणूक निर्णय अधिकारी सखाराम मुळे पत्रकार परिषद संपन्न. उमरखेड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी नामांकन प्रक्रिया दहा नोव्हेंबरपासून सुरू झाली आहे. अकरा नोव्हेंबर रोजी सर्व निरंकन नामांकन प्राप्त झाले आहेत. उमरखेड शहरातील एकूण मतदारसंख्या चाळीस हजार सहाशे सत्तर असून त्यामध्ये पुरुष मतदार वीस हजार पाचशे साठ आणि महिला मतदार वीस हजार एकशे दहा आहेत. निवडणुकीसाठी मतदान केंद्रे ठरवण्यात आली आहेत. उमेदवारांना ऑनलाईन नामनिर्देशन पत्र भरून निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे प्रत सादर करणे आवश्यक आहे. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यासाठी प्रभागनिहाय सहा पथकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, अशी माहिती आयोजित नप कार्यालय पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांनी माहिती दिली. शांततापूर्वक आणि काटेकोरपणे या निवडणुकीमध्ये पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, असे मुळे पुढे म्हणाले. मतदारांना प्रमाणपत्रे, सुविधा आणि मार्गदर्शन देण्यासाठी एक खिडकी योजना राबवली जात आहे. मतदानाध्यक्ष व मतदान अधिकाऱ्यांसाठी साहित्य वितरणाची व्यवस्था नगरपरिषद उमरखेड मंगल कार्यालयाच्या तळमजल्यावर करण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रिया सुरळीत आणि भयमुक्त वातावरणात पार पडण्यासाठी विविध पथकांची नेमणूक केली आहे. यामध्ये दोन भरारी पथक, एक व्हिडिओ पाहणी पथक आणि इतर पथकांचा समावेश आहे. निवडणुकीसाठी मतदान दोन डिसेंबर रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच दरम्यान मतमोजणी होईल. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अजय कुरवाडे, गट विकास अधिकारी किरण कोळपे, रोहित शिंदे अधिकारी उपस्थित होते.
करिता वर्ग ब नगर परिषदेकरिता साडेतीन लाखाची मर्यादा आहे, तर नगराध्यक्षाला साडेतेरा लाखापर्यंतचा खर्च करता येतो. त्याच्या वर जर खर्च झाला आणि तो तसा आमच्या खर्च पथकाने रिपोर्ट केला तर भविष्यामध्ये त्यांचं पद जर ते निवडून आले तरीही अवैध केलं जाऊ शकतं. या बाबी आहेत. सिमिलरली इतर सर्व पथकं, जसं की नॉमिनेशनची टीम, आपली चार पथकं आपले नॉमिनेशनची स्थापन झालेली आहेत. एक नगराध्यक्षासाठी आणि तीन चार पथकं आपण प्रभागनिहाय प्रत्येक प्रभागासाठी एक चाळीस हजार सहाशे सत्तर वोटर्स आहेत. त्यामध्ये वीस हजार पाचशे साठ पुरुष आहेत, वीस हजार एकशे दहा महिला स्त्री मतदार आहेत. चौवेचाळीस पोलिंग बूथ आहेत आपल्याकडे, सव्वीस नगरसेवक किंवा तेवढ्या आपल्याकडे जागा आहेत, तेरा प्रभाग आपल्याकडे आहेत आणि एक नगराध्यक्षाची स्वतंत्र सीट आपल्याकडे डायरेक्टली भरला जाणार आहे. ही रूपरेषा आहे. या प्रक्रियेसाठी साधारणतः पोलिंग बूथवर दोनशे लोकांच्या नियुक्त्या आपण करतोय आणि इतर सर्व कामाकरिता जवळपास अडीचशे ते तीनशे, ओव्हरऑल पाचशे लोक मॅन पॉवर आपण या निवडणुकीसाठी वापरतोय. आतापर्यंत आपल्या सर्व टीम ऍक्टिव्हली काम करतायत. चार एस एस टीचे नाके आपण मुख्य चार रस्त्याला लावलेले आहेत, जे की शहरामध्ये येणाऱ्या वाहनांना रँडमली तपासतील. त्या वाहनांमध्ये काही चुकीच्या बाबी किंवा कॅश किंवा लिकर अशी काही वाहतूक होते का ते तपासण्यासाठी आपण तिथे ही पथकं स्थापन केलेली आहेत. दोन फ्लाइंग स्क्वॉड आपल्याकडे आहेत. जर कुठेही आचारसंहितेचा भंग होतोय, काही चुकीच्या गोष्टीचं वाटप होतोय किंवा परमिशन न घेता प्रचार होतोय, अशा काही घटना घडत असतील ज्या की आचारसंहितेचं उल्लंघन मानल्या जातात, तर हे फ्लाइंग स्क्वॉडकडे आपण सगळे तक्रार करू शकता. सामान्य नागरिक इथं कोणी किंवा कोणी तिथे ते जाऊन त्या संदर्भात चौकशी करतील, तक्रारीचं निवारण करतील आणि आवश्यक ठिकाणी गुन्हाही दाखल करतील. दोन व्हिडिओ सर्वेलन्स पथक आपल्याकडे आहे. ज्या काही आपल्याकडून परमिशन दिल्या जातात उमेदवारांना प्रचार सभेसाठी, वाहनांसाठी किंवा कॉर्नर सभेसाठी ग्राउंड दिले जातात, तर अशा ठिकाणी हे व्हिडिओ सर्वेलन्स टीम जाते आणि तिथलं शूटिंग करून जे काही त्यांनी खर्च केलेला आहे त्याचं रेकॉर्डिंग करते. आचारसंहितेचा कुठं भंग होत आहे का तेही पाहिलं जातं आणि त्याचं मग व्हिडिओ क्लिपिंग चेक करून त्यानुसार कारवाई केली जाते. एम सी सीचं व्हायोलेशन होत असेल तर त्याकरिता पण एक एम सी सीची टीम आपल्याकडे आहे. खर्च पथक स्थापन झालेला आहे. प्रत्येक उमेदवाराला दहा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत आपल्याकडे नॉमिनेशन्स आपण स्वीकारणार आहोत. रविवारचा एक दिवस सोडून बाकी सर्व दिवशी उमेदवार नियुक्त आहेत त्यांना नामनिर्देशन पत्र स्वीकारता येणार, म्हणजे भरता येणार आहे आपल्याकडे.
सर, थोडं असं या ना.
यामध्ये आतापर्यंत ऑनलाईनला आपल्याकडे पंचवीस नामनिर्देशन पत्र झालेले आहेत, पण ऑफलाईन मध्ये एकही व्हॅलिड नॉमिनेशन पत्र आजपर्यंत आपल्याकडे दाखल झालेलं नाही.
माझी बॉटल खाली पडते.
आज तिसरा दिवस आहे. आणखीन आपल्याकडे गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवारचा एक दिवस सोडून परत सोमवार, चार दिवस नॉमिनेशनसाठी शिल्लक आहे. उमरखेडमध्ये पहिल्यांदा मी प्रोग्राम सांगतो. दहा ते सतरा नॉमिनेशन आहे. त्यानंतर जर सतरा नंतर अठरा तारखेला आपण स्क्रुटिनी करणार आहोत. स्क्रुटिनी याच ठिकाणी प्रभागनिहाय होईल. ज्या ज्या उमेदवारांचे.
नॉमिनेशन व्हॅलिड असतील ते आपण पात्र करू. जे इनव्हॅलिड होतील, काही त्रुटी असतील तर ते अपात्र केलेलं असतील. त्यानंतर नॉमिनेशन मागे घेण्याकरिता कालावधी जर अपील झालं नाही, जे काही रिजेक्शन आपण केले असतील किंवा ॲक्सेप्ट, त्याच्यावर जिल्हा न्यायालयासाठी अपील करता येते. ते जर अपील झाले नाही, एकवीस तारखेला आपण व्हॅलिड जे काही उमेदवार असतील त्यांची यादी फायनल करतो. अपील झाले तर ते पंचवीस तारखेला होते. सव्वीस तारखेला आपण चिन्ह वाटपचा कार्यक्रम ठेवतोय आणि जे काही फायनल उमेदवार असतील प्रभाग न्याय आणि नगराध्यक्ष पदासाठी त्याची यादी पण सव्वीस तारखेला प्रसिद्ध करू. सत्तावीस तारखेला आपण मशीनचं सीलिंग करणार आहोत, ज्या काही निवडणुकीसाठी आपल्याला लागणार आहे. आणि दोन तारखेला आपलं मतदान असेल आणि तीन तारखेला मतमोजणीची प्रक्रिया. पोल डेचं जे साहित्य वाटप आणि रिसिव्हिंग आहे ते नगर परिषदच्या प्रांगणातच होणार आहे. मतमोजणी हे आपण नगर परिषदच्या मंगल कार्यालयामध्येच होणार आहे.
Preview.